नमस्कार, मी sandeepsawarkar. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत का आपला दोन टक्के जो डी ए वाढला आहे तो डी ए कसा कॅल्क्युलेट करायचा याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ते आपण मागं मागच्या व्हिडिओमध्ये एक्सेल शीटच्या माध्यमातून पाहिलं होतं, आता आपण कॅल्क्युलेटरच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता सपोज एखाद्याचा बेसिक पन्नास पाचशे आहे, ठीक आहे. मग आता पन्नास पाचशेचं जो डी ए आहे तो डी ए किती मिळाला आहे त्यांना, ट्रॉन पे किती आहे त्रेपन्न टक्के. मग आता पन्नास पाचशेचे त्रेपन्न टक्के किती, तर हे झाले सव्वीस हजार सातशे पासष्ट रुपये. एवढे सम फॉर एक्झाम्पल आपल्याला मिळालेलं आहे. आत्ता आपल्याला जर आपला अरियर्स काढायचा असेल जानेवारी ते जुलैपर्यंतचा, आता ते कसं करायचं आहे, काही नाही करायचं. आपला जो बेसिक आहे तो बेसिक टाकून द्यायचा आहे आणि त्रेपन्न टक्क्यानं आपल्याला मिळालेला आहे. मग आता दोन टक्क्याने वाढले म्हणजे किती झाले पंचावन्न टक्के. मग पन्नास पाचशेचे पंचावन्न टक्के करून घ्यायचं, एवढं आपल्याला मिळालं पाहिजे होतं सत्तावीस हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. मला सत्तावीस हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, ठीक आहे. आणि मायनस करायचं त्रेपन्न टक्क्याने किती मिळालं होतं ते मायनस करायचं. आता हे झालं सत्तावीस हजार सातशे पंच्याहत्तर. मग आता हे, हे पूर्ण क्रॉस करतोय, क्लिअर करतो आणि पन्नास पाचशेचा त्रेपन्न टक्के किती होते, इथून आपल्याला मायनस करायचं आहे सत्तावीस सातशे पंच्याहत्तर, ठीक आहे. म्हणजे हे झालं एका महिन्याचा आपला डिफरन्स एक हजार दहा. आता हे मायनसमध्ये आला, क्लिअर करतो. एक हजार दहा एका महिन्याचा डिफरन्स झाला. मग आता किती महिने आहे मोजा आपले मो-, महिने, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, एकूण झाले सात महिने. मल्टिप्लाय बाय सेवन झाले. एवढा आपला Calculate झालेला आहे.
R S.
आता इथून मायनस करायचा आपला दहा percent N D C P S म्हणजे काय सातशे सहा मायनस केलं तर मग आपला जो आपल्याला किती मिळणार आहे समजा सहा हजार तीनशे त्रेसष्ट रुपये एवढा आपला आर एस निघणार आहे, ठीक आहे. तर एकंदरीत आपला डी ए कितीने वाढला होता एक हजार दहा, एवढ्याने आपला डी ए वाढला आहे. मग आता आपला पगारात कितीनं वाढ झाला आहे म्हणजे हजार रुपयाचा वाढ झाला आहे बुवा, दोन टक्के, ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सब-, सबस्क्राईब करा. धन्यवाद.